नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड वडगाव एसटी बसला कुडोशी येथे अपघात. पलटी झालेल्या बसमध्ये शाळकरी मुलांचा समावेश. लोटे औद्योगिक वसाहतीत श्री पुष्कर केमिकल कंपनीत स्फोट, एक कामगार गंभीर जखमी. पूरग्रस्तांना नुकसान भरपाई मिळणेबाबत तहसीलदारांना निवेदन सादर. विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा तापला. खेड तालुका मुस्लिम समाज बांधवांकडून तीव्र निषेध व्यक्त. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग पुन्हा 2 दिवस दिवसातून 4 तास राहणार बंद. सविस्तर वृत्त. खेड ते वडगाव जाणाऱ्या बसला तालुक्यातील कुडोशी या गावी अपघात झालाय. सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास खेड स्थानकातून सुटणारी खेड वडगाव ही मुक्कामी बस नेहमीप्रमाणे खेड स्थानकातून सुटली. ही गाडी तालुक्यातील कुडोशी येथे आली. यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्या गुरांना वाचवण्यासाठी चालकानं ब्रेक दाबला असता गाडी एका बाजूला ओढली जाऊन रस्त्यालगत असलेल्या खड्ड्यामध्ये पलटी झाली. या अपघातात बसमधून प्रवास करणारी एक मुलगी आणि अन्य एक जण जखमी झाला असून त्यांना उपचारासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. साक्षी बाबूराम तांबे वय 17 राहणार केंजळे आणि दिशा मांजेकर वय 16 कांदिवशी अशी जखमींची नावं आहेत. या बसमधून साधारण 15 ते 20 प्रवासी प्रवास करत होते, तर उर्वरित पासधारक विद्यार्थी होते. या अपघाताची माहिती मिळताच स्वामी समर्थ ॲम्ब्युलन्स चालक बाबा चव्हाण आणि श्री नरेंद्र महाराज ॲम्ब्युलन्सचे चालक सूरज हांबे यांनी अपघातस्थळी धाव घेऊन मदत कार्य केलं. या अपघातातील जखमींना आपल्या स्वामी समर्थ रुग्णवाहिनीतून कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीमधील श्री पुष्कर केमिकल्सच्या 1 नंबर प्लॉटमध्ये आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास भीषण स्फोट झाला. येथील इथिलीन ऑक्साईड स्टोरेज टँकमध्ये स्फोट झाल्याने संपूर्ण औद्योगिक वसाहत हादरली. या स्फोटामध्ये एक कामगार जखमी झाला असून MIDCच्या अग्निशमन दलाने 1 तासाच्या आत आग आटोक्यात आणली. यावेळी खाजगी पाण्याचा टँकरचीही मदत घेण्यात आली. कोकणातील सर्वात मोठं रासायनिक कारखाने असणाऱ्या खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीत आज श्री पुष्कर केमिकल अँड फर्टिलायझर्स या कारखान्याच्या युनिट 1 मधील इथिलीन ऑक्साईड स्टोरेज टँकचा मेन बॉल स्फोट झाला. या स्फोटात एक कामगार गंभीर जखमी झाला असून त्याला अधिक उपचारासाठी घरडा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलाय. या स्फोटाची माहिती मिळताच लोटे अग्निशामक दलाचे अग्निशमन अधिकारी YR Nalawade, उप अग्निशमन अधिकारी PV Patil, AG Sarwade, प्रमुख अग्निशमन विमोचक VN Desai, चालक यंत्रचालक NR Bopse Pawar, अग्निशामक विमोचक VV Shinde, MD Pachgane Kamble, VV Karande या अग्निशमक कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम करून पुष्कर कंपनीमध्ये इथेनॉल ऑक्साईडच्या टँकला लागलेली आग आटोक्यात आणली आणि होणारा संभाव्य धोका टाळला, अन्यथा आगीनं भीषण रौद्र रूप धारण केलं असतं. रत्नागिरी प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे खेड नगरपालिका हद्दीतील पूरग्रस्तांना नुकसान भरपाई मिळण्याबाबत तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आलंय. खेड शहरामध्ये 2023ला अतिवृष्टीमुळे महापूर येऊन अनेकांना प्रचंड नुकसानीचा सामना करावा लागला होता. वर्ष उलटून गेलं तरी देखील अद्याप 2023मध्ये नुकसान झालेल्या व्यापारी बांधवांना कोणत्याही प्रकारची मदत प्रशासनाकडून मिळाली नसल्याने, तसेच जुलै 2024मध्ये देखील या व्यापाऱ्यांना पुन्हा पुराचा सामना करावा लागला. यामुळे 2023च्या आणि 2024च्या पुरामध्ये नुकसान झालेल्या व्यापारी बांधवांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी रत्नागिरी प्रदेश काँग्रेस कमिटी यांच्यातर्फे खेड तहसीलदार यांना आज निवेदन सादर करण्यात आलंय. यावेळी रत्नागिरी प्रदेश काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी आणि व्यापारी बांधव उपस्थित होते.
आज आम्ही तहसीलदार कार्यालय होते काँग्रेस पक्षाकडनं जे पूर आपल्या जगबुडी नदीच्या पाण्यामुळे जो पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती त्यासाठी लोक आपल्या जे व्यापारी आहेत त्या व्यापारी वर्गाला त्वरित नुकसान भरपाई मिळावी यासाठी आम्ही ते आलो होतो, निवेदन दिलं आहे. पण ही अक्षरशः कुचेष्टा केल्यासारखं आहे. बघा, गेल्या टायमाला पण 2023ला ही पूर परिस्थिती निर्माण झाली होती, काही लोकांचे तिथे पंचनामे झाले, नुसते कागदावर रेघोटे मारले आणि काही लोकांना त्याच्यातनं मदत देखील मिळाली, पण अजूनही जवळपास 75% लोकांना अजून मदत ही मिळाली नाही. अक्षरशः ही जर कुचेष्टा सरकार सारखं सारखं करणार असेल तर काँग्रेस पक्ष याचा जाहीर निषेध करतो. आज पुन्हा एकदा आम्ही ही आमच्या व्यापाऱ्यांना हे पूर परिस्थिती जी निर्माण झाली, पूर परिस्थिती त्यांच्यावर निर्माण झाली आहे. आमचा व्यापारी हतबल नाही, आम्ही अजून सांगतोय आमचा व्यापारी हतबल नाही, पण ही कुचेष्टा जी चालवली आहे सरकारने ही त्वरित बंद करावी आणि तात्काळ या लोकांना मदत मिळाली पाहिजे असं आम्ही त्यांना सांगतो.
आज आम्ही खेड शहर काँग्रेस कमिटीकडून आज जे पूरग्रस्त जे व्यापारी आहेत ह्या व्यापाऱ्यांचे पंचनामे या ठिकाणी झालेले आहेत. गेल्या वर्षीचीच अजून त्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे. आम्ही दोन वेळा या ठिकाणी आंदोलन केलं होतं, त्यानंतर थोड्याफार लोकांना या ठिकाणी गेल्या वर्षीची मदत मिळालेली आहे. तर यावेळेला आता असं आम्ही निवेदन दिलेलं आहे की गेल्या वेळची जे व्यापारी आहेत त्यांचं 100% सर्व लोकांना ते नुकसान भरपाई ती मिळालेली पाहिजे आणि यावेळेला सुद्धा जे नुकसानग्रस्त व्यापारी आहेत त्यांना सुद्धा मदत मिळाली पाहिजे. आणि एक आम्हाला एक या ठिकाणी प्रशासनाला एक विनंती आहे की आपण जे दरवेळेला गाळ काढण्याचं जे आश्वासन देता ते काय होतं, दरवर्षी मेच्या शेवटला म्हणजे जून महिने 5-6 दिवस फक्त तो गाळ काढला जातो आणि त्यामुळे त्याचा काय फायदा होत नाही. तर आमची अशी विनंती आहे की हा जो गाळ काढण्याचा जो तुमचा निधी आलेला आहे, ह्या निधीचा वापर ते साधारण पाऊस संपल्यानंतर दिवाळीच्या दरम्यान जर काढला तर संपूर्ण जर जगबुडी नदीपासून अगदी भैरवली फाट्यापर्यंत जर हा गाळ काढला गेला तर 100% सांगतो प्रशासनाला परत व्यापाऱ्यांना पैसे देण्याची गरज लागणार नाही. आज जर आपण बघितलं तर चिपळूण आणि महाडमध्ये आज एवढा पाऊस पडूनसुद्धा चिपळूण आणि महाड शहरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली नाही आणि व्यापाऱ्यांचं नुकसानसुद्धा झालं नाही. तर पुन्हा एकदा आमची काँग्रेसच्या वतीने एक विनंती आहे की लवकरात लवकर हा गाळ काढावा आणि जेणेकरून भविष्यकाळात व्यापारी निवांत राहू शकतात.
विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा तापला आहे. 14 जुलै 2024 रोजी विशाळगड आणि गजमूर जिल्हा कोल्हापूर येथे काही जातीयवादी लोकांनी मुस्लिम बांधवांचं धार्मिक स्थळ असलेल्या दर्गा मस्जिदवरती तसेच निष्पाप मुस्लिम समाजातील लोकांवरती भ्याड हल्ला केला. शिवाय मस्जिदमधील पवित्र मुस्लिम धार्मिक ग्रंथांची विटंबना देखील केली असल्याने या विरोधात सर्वत्र आता तीव्र निषेध व्यक्त करण्यात येतोय. विशाळगडावरील बेकायदेशीर अतिक्रमण आणि इतर चुकीच्या गोष्टींना विरोध दर्शवत खेड तालुका मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने विशाळगड आणि गजमूर गावामध्ये मस्जिद आणि मुस्लिम बांधवांवरती हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी या बाबतीतलं निवेदन आज पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांना सुपूर्त करण्यात आलंय.
जी विशाळगडला जी घटना घडली त्याच्या निषेधात खेड तालुका मुस्लिम समाजाच्या वतीने आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं की जे समाजकंटक आहेत आणि ज्यांनी हे कृत्य केले, ज्यांनी मशिदीवरती हल्ला केला आहे, अशा ह्या सर्व लोकांच्यावरती कडक कारवाई व्हावी म्हणून आज आम्ही इथं निवेदन दिलेले आहोत. तसेच आपल्या जिल्ह्यातून काय तरुण त्या ह्याच्यात कुठंतरी सामील झाले अशी माहिती आहे, तर असे कृत्य करणाऱ्यांवरती कठोर कारवाई व्हावी म्हणून आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं आहे आणि त्या पद्धतीने आम्ही तसं सांगितलं आहे आणि नक्कीच प्रशासन आम्हाला न्याय देईल ही अपेक्षा आम्ही ठेवत आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख नदी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जगबुडी नदीला गेल्या आठवड्यात पूर आला होता. यामुळे शहरवासियांना मोठं नुकसान सहन करावं लागलं. त्यातच आता पुन्हा गुरुवारी सकाळी रत्नागिरी जिल्ह्यात रेड अलर्ट जाहीर झाला असून गुरुवारी मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. यामुळे जगबुडी नदी धोक्याच्या पातळीजवळ जाऊन पोहोचली. जगबुडी नदीची पाणी पातळी बघता आणि कोसळणारा पाऊस पाहता खेड शहराला पुन्हा पुराचा धोका उद्भवण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
कोकणी मुस्लिम संघ आणि महिला शाखा यांच्या वतीने MIB girls high school खेडमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच 11 जुलै ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये विविध शाळा आणि ग्रामपंचायत, प्रमुख हायवे तसेच रस्त्यावर देखील वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे प्रोजेक्ट चेअरमन शबनम सुर्वे आणि को प्रोजेक्ट चेअरमन सबा दळवी या असून कोकणी मुस्लिम संघाचे अध्यक्ष मुतालिब घरटे, सचिव सरफराज पांगारकर, जावेद कौचाली, मुश्ताक मुकादम सुर्वे आणि महिला विंग फातिमा मुसा, सचिव शबनम सुर्वे, खजिनदार रोजी देसाई, डॉक्टर आफिया हमदुले आणि पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती दीपवाहिनीजवळ बोलताना देण्यात आली आहे.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. नमस्कार. कोकणी मुस्लिम संघ खेड ही एक संस्था खेडमध्ये एक नामांकित अशी संस्था आहे आणि खूप ॲक्टिव्ह अशी आहे. वर्षभरात ते विविध प्रकारचे उपक्रम घेत असतात. मग प्लास्टिक बॉटल कलेक्शन असेल किंवा मुलांची ड्रॉइंगची स्पर्धा असेल, असे विविध प्रकारचे उपक्रम ही संस्था वर्षभरामध्ये घेत असते. आज या ठिकाणी आमच्या MIB Girls High School and Junior College Khed येथे या संस्थेचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी व सदस्य यांनी स्वतः येऊन इथे वृक्षारोपण केलेले आहे आणि विद्यार्थ्यांच्या समवेत वृक्षारोपण केलेले आहे. या वृक्षारोपणाचा त्यांनी विद्यार्थ्यांना महत्त्वही सांगितलेलं आहे, कारण झाडांचं एक विशेष असं महत्त्व आहे. झाडांमुळं वातावरण जे आहे ते वातावरणाची शुद्धीकरण होतं, त्याच्याशिवाय ऑक्सिजनची जास्त निर्मिती वातावरणामध्ये होते आणि वृक्षामुळे पुरांनाही आळा बसतो. तर असे विविध प्रकारचे उपक्रम ही संस्था राबवत असते. त्यांनी महिलांनाही यामध्ये समाविष्ट केलेलं आहे, कारण महिलांचा हातभार लागणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. महिला या जास्त सेन्सिटिव्ह असतात आणि अडॅप्टॅबिलिटी जी ही महिलांमध्ये जास्त असते आणि जितका सहयोग महिलांमार्फत घेतला जाईल तितका समाजासाठी त्याचा खूप उपयोग होणार आहे. मी या ठिकाणी आलेल्या आमच्या या सगळ्या पाहुण्यांचं, ही जी संस्था आहे त्यांचे पदाधिकारी व महिला वर्ग यांचं मी माझ्या शाळेतर्फे स्वागतही करतो आणि आभार मानतो. आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे उपक्रम समाजोपयोगी, विद्यार्थीपयोगी ते राबवत अशी त्यांना भावी काळामध्ये शुभेच्छाही देतो. धन्यवाद. Thank you, thank you very much.
आज 18 जुलै रोजी 12:15 वाजण्याच्या दरम्यान मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वर पोलादपूर तालुक्यातील मौजे चोळई येथे टँकरचा अपघात झालाय. टँकर चालक लक्ष्मीलाल बेजारिया, वय वर्ष 40, मूळ राहणार उदयपूर, राज्य राजस्थान, हा गोवा ते राजस्थान असा आपल्या ताब्यातील टँकर चालवीत असताना त्याचा वाहनावरील ताबा सुटला आणि सदरचा टँकर सोना धाब्यामध्ये घुसून अपघात झाला. या अपघातामध्ये टँकर चालकाच्या छातीला गंभीर दुखापत झाल्याने त्याला उपचाराकरता ग्रामीण रुग्णालय पोलादपूर येथे दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. घटनेचा अधिक तपास पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. तर महामार्गावर वाहतूक आता सुरळीत चालू आहे. कोकणात आज देखील जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोकणात काही जिल्ह्यात अतिमुसळधार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मुंबई, पुण्यासह विदर्भात मध्यम ते हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं आज कोकणातील रत्नागिरी जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी केलाय. तर सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मुंबईत आज येलो अलर्ट देण्यात आला असून मध्यम ते हलक्या सरी कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. या ठिकाणी देखील काही तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पण वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार समुद्र सपाटीवरील किनाऱ्यालगत असलेल्या कमी दाबाचा पट्टा दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ दरम्यान सक्रिय आहे. आज कोकण, मराठवाडा आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणात 18 जुलैला रत्नागिरी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असल्याने तिथे रेड अलर्ट देण्यात आलाय. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला पुढील 3 ते 4 दिवस तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. म्हाप्रळ पंढरपूर हा राज्यमार्ग अनेक महिने बंद ठेवण्यात आलाय. मात्र हा महामार्ग रहदारीचा असल्यामुळे हा महामार्ग बंद ठेवणं योग्य नसून व्यापार, कृषी उत्पन्न, देवाणघेवाण, आरोग्य, शिक्षण या साऱ्यांवर याचा विपरीत परिणाम होतोय. फलटण, बारामती, पुरंदर, वाई येथून येणारा भाजीपाला यामुळे थांबलाय. त्यामुळे महाड पोलादपूर भाजी मार्केटमध्ये भाज्या महाग झाल्या. गोरगरीब जनतेचे आर्थिक बजेट त्यामुळे बिघडलंय. पुणे या मोठ्या बाजारपेठेला जाणारा रस्ताच बंद असल्यामुळे व्यापाऱ्यावर याचा मोठा परिणाम दिसू लागलाय. त्यामुळे हा रस्ता येत्या 8 दिवसात सुरू करा अन्यथा जन आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आलाय. वंचित बहुजन आघाडी दक्षिण रायगड जिल्हा यांच्या वतीने रायगड जिल्हा उपविभागीय अधिकारी महाड यांना याबाबत निवेदन सादर करण्यात आलंय. तर या जन आंदोलनाचा एक भाग म्हणून 25 जुलै रोजी ठिय्या आंदोलन करणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रोहा नगरपालिका हद्दीत हॅम प्रोजेक्ट अंतर्गत मुरुड रोहा कोलाड रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम करण्यात आलं होतं. परंतु या रस्त्याचं काँक्रिटीकरण निकृष्ट दर्जाचं असल्यामुळे रस्ता जागोजागी उखडत आहे. रस्त्यावर मधोमध पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघात होत आहेत. तर रस्त्याच्या बाजूला बांधलेल्या गटारामधून पाण्याचा निचरा होत नाही. पाण्याचा निचरा होण्यासाठी प्रत्येक पावसाळ्यात रस्त्याच्या कडेला खोदकाम करून कच्चं गटार बांधण्याची नामुष्की सार्वजनिक बांधकाम विभागावर ओढवते. कराराप्रमाणे मुरुड रोहा कोलाड रस्त्याची डागडुजी 10 वर्ष ठेकेदारानं करायची, परंतु ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग दोघेही निष्क्रिय आहेत. रोहा सिटीझन फोरमचे अध्यक्ष नितीन परब यांनी या रस्त्यामुळे होणाऱ्या नागरिकांच्या गैरसोयीबाबत वारंवार आवाज उठवला, परंतु प्रशासनाकडून प्रतिसाद न मिळाल्याने नितीन परब यांनी स्वतः श्रमदानातून या रस्त्यावर पडलेले खड्डे सिमेंट कॉन्क्रीटनी बुजवले. यावेळी नितीन परब यांनी प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध केलाय. त्यांच्या कृतीचं सर्वत्र कौतुक होतंय. मुख्य रहदारीच्या रस्त्यावरील खड्डे बुजवल्यामुळे नागरिकांनी आणि वाहनधारकांनी समाधान व्यक्त केलंय.
आता जवळजवळ 2 महिने व्हायला आले. आम्ही BNCला सांगतो, नगरपालिकेला सांगतो की हे खड्डे भरा, खड्डे भरा. ते लोक येऊन नुसती थुकपट्टी लावतात आहेत. येऊन नुसता त्याच्यावरती वाळू आणखीन ग्रीट टाकून जातात आणि परत परत ते सगळं जातात. काल रात्री पण 2 माणसं पडली. रोज ते माणसं पडत असतात आणि ह्याच्यामुळं आम्हालाच ती शेवटी त्याची लाज वाटली आणि आम्हीच आमच्या मंडळातर्फे, सिटीजन फोरम ट्रस्टतर्फे आम्ही सिमेंट आणून सगळं आणून आम्ही करतोय. आणखीन ह्याच्यात ह्याची लाज वाटली पाहिजे या BNCवाल्यांना, राज्यकर्त्यांना, नगरपालिकावाल्यांना की आम्ही यांना बरेच वेळा पण सांगितलं की इथे रस्त्यात खड्डे पडलेत, पण कोणी लक्ष द्यायला तयार नाहीत. यांचं सगळं सुशोभीकरणावर चाललेलं आहे. आता या ठिकाणी बघाल तर या ठिकाणी गटार पण सगळे अर्धवट ठेवलेले आहेत. समोर बघा, समोर पण गटारं पडते, समोर पण गटार ते अर्धवट करून ठेवले आहेत. अशा ठिकाणी हे सगळा अंदाधुंदी कारभार चाललेला आहे. त्याला कुठेतरी त्यांना अक्कल शिकवण्यासाठी, त्यांना कुठेतरी एक त्यांना एक सबब देण्यासाठी आम्ही या ठिकाणी करत आहोत. हे आम्ही सामाजिक कार्य म्हणून करतोय. यात काय आमचं काय कुठला ह्याच्यामध्ये आमचा हेतू नाही आहे, स्वार्थ नाही, काही नाही.
वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या पूजा खेडेकर यांच्या आई आरोपी असलेल्या मनोरमा खेडेकर यांच्यावर पुणे पौड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी पौड पोलिसांनी खेडेकर यांना नोटीस बजावली असताना देखील खेडेकर या फरार झाल्या. मात्र काल रात्री मनोरमा खेडेकर यांना महाड तालुक्यातील हिरकणीवाडी येथील एका हॉटेलमधून अटक करण्यात आली. पाचाड विभागात हिरकणीवाडी येथे मनोहर अक्कीरकर यांच्या पार्वती हॉटेलमधून मनोरमा खेडेकर यांना ताब्यात घेतलं असून पौड पोलीस पुण्याच्या दिशेने रवाना झाले. महाडचे पोलीस निरीक्षक शंकर काळे यांनी सदर माहिती दिली. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग हा येत्या 2 दिवस दिवसातून 4 तास बंद राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कोलाड हद्दीतील पुई म्हैसदरा पुलाचं काम गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. या पुलावरील लोखंडी गर्डर बसवण्याकरता महामार्ग गुरुवारी आणि शुक्रवारी दुपारी 12 ते 4 असे एकूण 4 तास बंद राहणार असल्याची माहिती मुख्यालयातील पोलीस अधीक्षक अरविंद साळवी यांनी नुकतीच दिली. पर्यायी वाहतुकीसाठी या वेळेत कोकणकडून मुंबईकडे जायचं असल्यास माणगाव, निजामपूर, पाली, खोपोली असा प्रवास करावा लागणार, तर मुंबईकडून गोव्याकडे यायचं झाल्यास पाली, निजामपूर, माणगाव असा प्रवास करावा लागणार आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.